काय सांगाल, सध्या पाऊस सुरू आहे आणि पिकाच्या संदर्भामध्ये म्हणजे पिकाचं नुकसान होतं, कसं आहे?
हे बघा, आता अशी परिस्थिती झालेली आमची, आई पोट भरू देते आणि बाप भीक मागू देत नाही. पावसाने तर खाल्लंच खाल्लं, पण शासनाने पण आम्हाला दुर्दशा केली आमची. मका पाण्यात गेली, कापूस कुठं येतोय तर ते बी फुटून आता आता सततचा पाऊस चालू झाला आहे. या चार बोंड काही हातात आले असते ते बी नापीक व्हायचे अंदाजे. आता जीवनामध्ये आम्ही करावं काय नाही काय हेच आमच्या पुढं मोठा प्रश्न आहे. एक तर मुलाचं शिक्षण, दिवाळी आहे तोंडावर, दिवाळीच्या तोंडावर शासन नुकसान भरपाई देणार होतं, ती दिली नाही. आम्ही परेशान आहे, काय करावं काय नाही हेच आम्हाला काहीच कळत नाही. काय होतंय काय म्हणून नेमकं आमच्या भविष्य सारं उजाड झालेलं आहे. आता आम्ही काय सांगावं काय तुम्हाला, ते तुम्हाला समोर दिसतंय की प्रत्येक बातमी मुख्यमंत्र्यापर्यंत जातीये, पण हे आम्हाला कळत नाही ना, आम्हाला देत का नाही बुवा.
काय नाव?
विष्णू आवारे.
काय सांगाल बाबा, सध्या पीक सध्या हातात आलेलं आहे आणि सध्या पाऊस असा करतोय, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
काय भाऊ, लय अति हे झाली, नुकसान हे सगळे. काय पाऊस आला म्हणजे येऊनही उपयोग नाही झाला, त्याचा काहीच उपयोग नाही आम्हाला. सगळी शेती वाया गेली आमची. हॅलो, काय नुकसान आहे आमचे शेतकऱ्याचे सगळे भाऊ. काय शेतकरी आपलं शेतकरी म्हणजे वाया गेला सगळा. काय आम्हाला भरपाई काही मिळायला पाहिजे होती ती काही नाही. कंस सगळे लागले, ते कोंब फुटू राहिले, त्याला वाया चालले. सरकार बी सुद्धा आमच्याकडे काही लक्ष देईना. आमचा चारा काही वाया गेला, आता ढोरं कसे जतन व्हा आमचे, लय पंचायती आहे.
काय वाटतं, शासनाने काय करावं?
शासनानं आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं थोडंफार, काही ना काही. लय नुकसान आहे आमच्या सगळ्या.
काय नाव आपलं?
रावसाहेब आसाराम जाधव.